निलेश लंकेंची खासदारकी धोक्यात. केंद्रीय निवडणूक आयोगाने जिल्हा निवडणूक विभागाला मॉकपोल करण्याचे दिले आदेश. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महायुतीतील भाजपाचे उमेदवार सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके यांच्यात चुरशीची लढत झाली. यामध्ये सुजय विखेंचा पराभव झाला. पण त्यानंतर सुजय विखेंनी या निकालावर शंका घेत निवडणूक आयोगाकडे ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट पडताळणीची मागणी केली होती. त्यांची ही मागणी आता निवडणूक आयोगाने मान्य केली आहे. 4 जून रोजी मतमोजणी पार पडल्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी 10 जून रोजी मतदारसंघातील 40 मतदान केंद्रांवरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी करण्यात यावी यासाठी जिल्हा निवडणूक आयोगाकडे अर्ज दाखल केला होता. त्यानंतर आता केंद्रीय निवडणूक आयोगाने जिल्हा निवडणूक विभागाला ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे सुजय विखे यांच्या ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट पडताळणीत काय निष्कर्ष निघतो याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. तर आता मतदारसंघातील 40 मतदान केंद्रांवरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी करण्यात येणार आहे. सर्वात आधी ईव्हीएम बनवलेल्या कंपनीचे अधिकारी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची तांत्रिक तपासणी करतील. जाणून घेऊयात कसा होणार मॉक पोल. आक्षेप घेण्यात आलेल्या 40 ईव्हीएम मशीनची मेमरी रिकामी करणार. एका मशीनमध्ये प्रत्येकी 1 ते 1400 मतं टाकता येणार. किती मतं द्यायची हे ठरवण्याचे अधिकार उमेदवारांना असणार आहे. व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनवरील मतांची पडताळणी होणार आणि ही संपूर्ण प्रक्रिया सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या देखरेखीखाली पार पडणार आहे. ब्युरो रिपोर्ट, news 24 घडामोडी, अहमदनगर.